मस्त आहे रस्सा, मस्त आहे.
चणी वडा. पहिली चव जी येते थोडा गोडसरपणा, सुख. नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. पण या नवीन ब्लॉग सुरू करण्या अगोदर तुम्हाला एक आठवण करून द्यायची होती, ती म्हणजे या जानेवारी महिन्यातलं आपलं इलेक्शन. आपण मित्रांनो तुमचं आवडतं हॉटेल, तुमची आवडती डिश ही जिंकून देण्यासाठी इलेक्शन घेतो आहे. तर तुम्ही तुमचं आवडतं हॉटेल, तुमची आवडती डिश जिंकून देण्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये गुगल फॉर्म दिलेला आहे, तो नक्की भरा आणि तुमच्या आवडत्या हॉटेलला, तुमच्या आवडत्या डिशला जिंकून आणा. ही लिंक, हे इलेक्शन आपण फक्त जानेवारी महिन्यापुरतंच ठेवतो आहे, तर ते करायला विसरू नका. चला वळूया आजच्या विषयाकडे. जर आपण जुन्या सात्विक थाळी म्हणालो तर ह्या सगळ्या नदीच्या पलीकडे म्हणजे पेठ एरियामध्ये मिळतील तुम्हाला. पण अशी ही एक जुनी सात्विक थाळी आहे जी नदीच्या अलीकडे म्हणजे डेक्कन एरियामध्ये आहे. तुम्हाला अजून कुठली अशी जुनी सात्विक थाळी माहिती आहे का की जी नदीच्या या साईडला म्हणजे डेक्कन परिसरात असेल ती? जर असेल तर मला ती खाली कमेंट करून नक्की कळवा. या जुन्या थाळीचा शोध घेण्यासाठी आपण चाललो आहे आपटे रोडला. चला तर मग माझ्यासोबत या 75 वर्ष जुन्या सात्विक थाळीची मेजवानीचा आनंद घेण्यासाठी. मी आहे राहुल नाईक आणि तुम्ही पाहताय एकांत रायडर. तर आजच्या मेजवानीसाठी आपण आलो आहे आपटे रोड स्थित आशा डायनिंग हॉलला, जे की पहिल्या मजल्यावर स्थित आहे आणि खाली त्यांचं टू व्हीलरसाठी ॲम्पल पार्किंग आहे. हे अगोदर पैसे भरून तुम्हाला हे असं कुपन मिळतं, जे घेऊन तुम्हाला नंतर थाळी सर्व केली जाते. आणि हा आहे आजचा सात्विक थाळीचा मेनू. हे सगळे पदार्थ तुम्हाला मिळून जातील आणि तिथे रेट पण दिलेले आहेत. आणि इथे स्वीट डिश किंवा एक्स्ट्रॉज जे आहेत ते इथे दिलेले आहेत आणि त्याच्यासमोरही त्याचे दर दिलेले आहेत. आणि ही आली आपली थाळी, ज्याच्यात एक एक करून सात्विकतेचा भाव भरला जाईल. आपली थाळी पूर्ण वाढून झाली की मी तुम्हाला एक एक पदार्थ काय आहे ते सगळं समजून सांगतो. या पोळीचा मित्रांनो साईज बघा केवढा मोठा आहे. या पोळीत मित्रांनो नंतर मला एक गोष्ट आढळली, ती म्हणजे ही पोळी थोडीशी कडक होती, थोडी ड्राय वाटली. मला माहीत नाही का, पण एकतर मी व्हिडिओ सगळा व्लॉग करत होतो त्याच्यात ती थोडी कडक झाली होती. तर अशी सजवलेली दिसते मित्रांनो ही आपली आशा डायनिंग हॉलची मस्त सात्विक थाळी, ज्याला की 75 वर्ष झालेली आहेत.
वाह, हे सगळे पदार्थ बघून आता जाम भूक लागायला लागली आहे. मी आणि स्वाती मित्रांनो इथे पहिल्यांदाच आलो आहे, म्हणून अपेक्षा शून्य आहेत. तर थाळीमध्ये काय काय आहे ते आपण डावीकडनं सांगायला सुरुवात करूया. सर्वप्रथम लोणचं आणि चटणी, त्याच्या पलीकडे गाजर आणि काकडीची अशी मस्त कोशिंबीर दिसते. त्याच्यानंतर दहीवाटी, त्यानंतर आमटी, आमटीच्या पलीकडे हा राजमा, राजमाच्या पलीकडे श्रावणी घेवडा आणि सगळ्यात शेवटी म्हणजे काचऱ्या बटाट्याची भाजी. लोणचं हे सगळ्यात शेवटी त्यांनी दिलं. आणि वरती ताटाच्या बाहेर हे आहे रस्समची वाटी. रस्समची चव मित्रांनो मी अनेक वर्षांनी घेणार आहे.
ओके. काचऱ्या बटाटा मस्त. छान पंजाबी स्टाईल आहे.
राजमा.
राजमा आहे, छान आहे. 2 मिनिटामध्ये. घेवड्याची भाजी आहे. जास्त मसाले नाही आहेत, कमी तिखट आहे एकदम. छान आहे पण भाजी छान आहे. मस्त आहे रस्सा, मस्त आहे. आता कोशिंबीर ट्राय करते. खूपच मस्त आहे. तिखट नाही आहे काही, थोडीशी गोडसर, दही आंबट नाही आहे टाकलं, मस्त आहे. आमटी ट्राय करते. मस्त आहे. आमटीची चव खूपच सुंदर, म्हणजे अगदी अशी घेऊन प्यावीशी वाटते. <laughs> मस्त आहे.
चला राहत नाही आहे, आता मी टेस्ट करून बघतो मित्रांनो. मी मगाशी सांगितलं तसं मित्रांनो, ही माझी जी पोळी आहे ही फारच कडक झाली होती, थोडी ड्राय पण वाटत होती. याचं कारण काही मला कळालं नाही, पण पोळी जरा ड्रायच होती. काचऱ्या बटाट्याची भाजी मित्रांनो एकदम साधी, एकदम क्लीन, काही त्याच्यात सागर संगीत नाही. ज्यांना काचऱ्या बटाट्याची भाजी आवडते त्यांना ही भाजी नक्की आवडेल. मला वैयक्तिक ही भाजी आवडत नाही असं नाही, पण वाईट अजिबात नाही. छान आहे. भाजीमध्ये एकदम साधेपणा आहे.
स्पेसिफिक अशी चव लागणार नाही. काचऱ्या बटाटा जसा असतो, घरी जसा बनतो तसाच आहे. तिखटपणा नाही, तेलात परतलेला, थोडीशी हिरवी मिरची दिसते, कढीपत्ता आणि सालासकट. सालानी चव अजून छान येते असं म्हणतात.
हे घेऊ.
घेवडा आहे ना, मला पडवळ वाटलं.
काय घेवडा आहे?
ठीक आहे, घेवडा, घेवडा, श्रावणी घेवडा. पहिली चव जी येते थोडा गोडसरपणा. घरी बनते तशी आहे. माझ्या घरी खोबरं जरा जास्त टाकतात, याच्यात खोबरं मला
नाही
तसं दिसत नाही आहे, खोबरं नाही आहे याच्यात,
अगदी अगदी.
पण जर असलं तर फार थोडं असेल, पण चव चांगली आहे. गोडसर अशी भाजी केलेली आहे.
थांब, साखर हवी. दे त्याला, आणून देतो.
राजमा छान पंजाबी फ्लेवर आहे. तुम्हाला जर तिखटपणा पाहिजे असेल तर ते लोणचं आहे.
थांब थांब, तसं नाही. थांब थांब, मिक्स मिक्स करू मग खाऊ.
चटणी दिली इथे, चटणी बघूया आपण. चटणी मित्रांनो इडली चटणीसारखी चटणी होती. ती का इथे दिली होती त्याचा मला संदर्भ लागला नाही, पण यासोबत पांढरा ढोकळा असता तर अजून मजा झाली असती.
अरे गडबड नको.
<laughs> खोबऱ्याची आणि डाळीची चटणी तिखट नाही आहे जास्त.
खूप नाही खायचा, सर्दी झाली तुला.
देऊ काय?
कोशिंबीर मित्रांनो काकडी आणि गाजराची होती. नुसती गाजराची असती तर मला अजून आवडली असती. माझ्या घरी नुसत्या गाजराची आणि गोड दह्याची बनते. काकडी गाजर छान आहे, एकदम स्मूथनिंग टेस्ट, थंडपणा आणते तुमच्याला, मस्त आहे. थोडासा गोडसरपणा आहे जो पाहिजे कोशिंबीरीत. छान आहे टेस्ट. आता आपण आमटी ट्राय करूया. खरं तर आमटी अशी नसते ट्राय करायची, वाटी डायरेक्ट तोंडाला लावून पाहायची असते. पण म्हटलं इथली आमटीची चव कशी माहीत नाही, म्हणून सावधपणे आधी एक पोळीबरोबर घास घेऊन पाहिला. आमटी चवीला इतकी सुरेख होती मित्रांनो की आमटी वाढणारे काका जेव्हा आले त्याच्या आत मी पटकन हावरटपणाने आमटीची वाटी थोडी रिकामी करून टाकली की जेणेकरून पटकन मला आमटीची वाटी परत भरून मिळेल या विचाराने. आता या चविष्ट आमटीसाठी मला वाट बघण्याची गरज नाही. <laughs> आमटी अप्रतिम, थाळीची जान, आणि इथे खरोखरच खूप सुंदर आहे चव आमटीची. याच्यात मला शेंग पण सापडली. <laughs> शेंग मित्रांनो खूप चांगली असते कॅल्शियमसाठी, म्हणून तुमच्या ताटात कधीही शेंग आली तर ती नक्की हा आतला भाग जो आहे तो असा आवर्जून खा, वाया घालवू नका. तुम्ही जर ही खात नसाल तर काळजी करू नका. मला ही आधी शेंग आवडायची नाही, ती माझ्या प्लेटमध्ये आली की मी बाजूला काढून ठेवायचो. पण याची टेस्ट हळूहळू डेव्हलप झाली आणि मग आईने सांगितल्यावर मी आवर्जून ही शेंग खायचोच खायचो. स्वाती ही घरी शेंगांची भाजी करते. या रस्समच्या वाटीला मी भरपूर वाट पाहायला लावली, जरा ती टेस्ट करून बघूया. रस्सम मित्रांनो भरपूर वर्षांनी पितोय, अतिशय अप्रतिम चव आहे. आंबटपणा, मला वाटतं आंबटपणा याच्यातनं चिंचेतनं आणतात. बाकी खोबरं लागतंय, टमॅटो आहे, चिंच माहीत नाही ती दिसली का नाही, पण चिंच डेफिनेटली आहे. चव अतिशय सुंदर.
आंबटपणा, तिखटपणा आणि थोडासा गरम मसाला टाईप असं काहीतरी, मे बी काळी मिरी पावडर असं काहीतरी चव लागली.
हे बघा, आम्ही सगळं दही खाऊन टाकू.
मस्त गरमागरम वाफळता भात याचीच वाट पाहत होतो. माझी आवडती आमटी आणि हा गरमागरम वाफळता भात याच्यासारखं कॉम्बिनेशन नाही मित्रांनो. पण त्याआधी उरलेल्या सर्व भाज्या म्हणजे राजमा, श्रावणी घेवडा, काचरा बटाटा आणि तिकडे ही कोशिंबीर, हे सगळं संपवतो. या सात्विक थाळीमधलं मला काहीही सोडायचं नाही, कारण का सगळंच काही चविष्ट आहे.
झालं, हे ओतूनच देणार. बस, टाकलं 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 टाकलं, बस. मला प्यायला पाहिजे.
आता या सगळ्याचा मस्त काला करून खाऊया. सगळं मस्त असं कुस्करून म्हणजे असं एकदम एकजीव करून घेऊया. मी घरी मित्रांनो भात सहसा खात नाही, पण बाहेर इथे थाळीमधला भात पण असा गरमागरम वाफळता कोण सोडणार आहे, नाही का? <laughs>
तू खा ना.
राजमा भात मिक्स्ड विथ काचऱ्या बटाटा. <laughs> हे सगळं तर संपवण्याची एक फॉर्मॅलिटी आहे. माझा मेन फोकस आहे आमटी भात, पण त्याआधी हे सगळं संपवलं पाहिजे. आणि आता ज्या क्षणाची मी आवर्जून वाट पाहत होतो तो क्षण आला आहे मित्रांनो, आमटी भात. हा पदार्थ मी दिवसातनं दोन्ही वेळेस वर्षभर खाऊ शकतो. सुख, आमटी आणि गरम भात म्हणजे सुख, आणि त्याबरोबर कोशिंबीर,
ए, तसं नाही करू. मागे सरकून बस, मागे सरकून.
आनंद, परमानंद. कोशिंबिरीचं जे दही राहिलं होतं ते सगळं दही या भातात गोळा करून घेतलं आहे, जेणेकरून हा मस्त मला वाटतं याच्यात दही भाताचा फ्लेवर येईल. ते असले अजीबगरीब एक्सपेरिमेंट जर तुम्ही करत असाल तर तुमचा अनुभव मला खाली कमेंट करून कळवा मित्रांनो. खरं तर आमटी भातानंतर मला दही भात जाम आवडतो, पण पोट एवढं एवढं भरलं आहे की आता तर हिंमत होत नाही परत भात मागवण्याची, म्हणून हे नुसतं दही संपूया. अतिशय उत्कृष्ट, एकदम घट्ट. मला वाटतं म्हशीच्या दुधाचं दही आहे, छान आहे. आत्मा तृप्त झाला, बस ढेकर द्यायचा राहिला होता.
पाहिलं मित्रांनो, तर अशी होती ही आशा डायनिंग हॉलची आजची मेजवानी. अतिशय सुंदर चव, एक एक पदार्थ उत्कृष्ट. तेवढी ती पोळीचा ड्रायनेस सोडला तर बाकी सगळी थाळी, एक एक पदार्थ मला खूपच आवडला. कमाल आहे, इतक्या वर्षानंतर मी कसा इथे गेलो नाही हेच मला अजून कळत नाही आहे. पण असो, योग आज आला आणि तुमच्यासमोरही हे दाखवण्याचाही आजच योग आला. मी आशा करतो की माझ्यासारखाच तुम्हालाही बघून हा आनंद मिळाला असेल. आणि जर तुम्ही इकडे गेला नसाल आशा डायनिंग हॉलला, तर मी नक्की सजेस्ट करीन की एकदा तरी नक्की जाऊन या. थाळी अतिशय सुरेख आहे, एक एक पदार्थ खूपच छान आहे. एस्पेशली आमटी आणि याची कोशिंबीर, गाजराची कोशिंबीर खूपच मस्त. पण इथे मेनू मित्रांनो दररोज बदलत असतो, तरी पण मला कॉन्फिडन्स आहे की इथे बाकीच्याही पदार्थांची चव चांगलीच असेल. इथले मालक, इथले सगळा स्टाफ जे सर्व करतात तेही अतिशय फ्रेंडली. खूपच छान अनुभव होता. एकदा तरी नक्की इथे जाऊन भेट देऊन या मित्रांनो. आणि व्हिडिओ संपवण्याच्या अगोदर मी तुम्हाला आपल्या जानेवारीच्या इलेक्शनची परत आठवण करून देतो. तुमच्या आवडत्या हॉटेलला नक्की मत द्या. खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला गुगल फॉर्म मिळेल, त्या फॉर्ममध्ये जाऊन तुम्ही तुमचे आवडते हॉटेल्स तिथे नक्की नमूद करा आणि त्यांना जिंकून आणा. चला तर मित्रांनो, मी आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब नक्की करा, कारण का तुम्ही व्हिडिओज तर पाहता, त्याचा आनंद घेता, पण सबस्क्राईब करायला विसरता. सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, त्यांनी आम्हालाही उत्साह मिळतो असे नवनवीन तुमच्यासमोर खाद्यपदार्थ आणण्यासाठी. चला भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. नमस्कार.